उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
काय भानगड आहे तुझी?
भानगड काय आहे दवा? अला किती शोधायचं तुला?
का?
एकदा भेटून जावा म्हणलं तुला.
आणि काय शिलायचा खर्च कमी केलाय नाही? आणि कुठनं आणलं ही? कुठनं? कुठल्या मंदिरातलं चोरलं काय?
खास तुझा स्वभाव मला आवडतो, त्याच्यामुळे आता ही सोडून जायचं गाव म्हणलं ठीक आहे, गाव सोडून जायचं, पण तुला सोडून जायचं काय मनाला पटा नाही.
कुठं सोडून चालला तो? कोणाला सोडून चालला?
जावं म्हणले गाव सोडून, काय आलं या संसारात काय मजा नाही.
का हो? वैतागली काय माणसं तुला?
नाही नाही, माणसं तर वैतागली, त्याच्यामुळे तर जायचंच आहे मला.
हा हा हा.
माणसं सारखं तीर्थयात्रेला जा, तीर्थयात्रेला जा, तीर्थयात्रेला जा, त्याच्यापेक्षा आयला तिकडे डोंगरात जातो की कुठं तरी लांब.
डोंगरात चालला एकटा तू?
हा, ते कैलास पर्वत बिर्वत असताना तिकडच जातो भरपाळ प्रदेशात.
तिकडं तू जाशील आणि राहशील.
हा, काय झालं राहिला?
अरे येड्या, रेंज नाही तिथं, रेंज.
मग ते मोबाईलला नाही, मला रेंज राहील ना.
कोणाला सांगू नको.
हा,
तिथं गांजा मिळत नाही, गांजा.
मोह माया जंजाळ ह्यातून मोक्ष प्राप्त करायचंय मला, सुटका करायची.
कोणची माया?
त्याला कुठली माया नाही जात, आता काय सांगू ह्याला, ते आपलं मोह माया रे.
हा हा. सगळ्याची दिनी मिटावली का? पण कुणाची भांडणं बिंडणं नाही ना लावून चाललं? मोठी भांडणं लावून गावात तोंड दाखवाय जागा नसेल, त्यामुळे तू हे असं केलंय.
नाही बाबा, भांडणं कुणाची लावायची नाहीत आणि भांडणं कुणासंग करायची नाहीत.
हा,
आणि खरं सांगायला तर प्रेम आपुलकी हे वाटत राहायचं एवढंच मला कळतं.
लय शुद्ध बोलतोय. कुठनं पाठ केलंय असलं? काहीतरी उद्योग केला असेल गावात.
काय उद्योग नाही.
तुला माहिती ना माझ्याकडे पिस्तूल आहे.
हा, तुझ्याकडे पिस्तूल आहे पण गोळ्या कुठं असतात, सोडून जायला नको वाटतंय बरं का.
नाही नाही, तू जा जा, पण परत येऊ नको.
ह्याला हे असं म्हण, हिला काय खरं राव,
गाव आहे फुकानं नांदत, तू जा.
हिला ह्या गावाचं काय खरं नाही. एखादा माणूस जातो म्हणल्यानंतर कसं दुःख वाटलं पाहिजे, पण लोकांना फक्त मी गेल्यानंतर सुख आणि सुखच वाटतंय.
फार मत सांगतोय कानात. खा बाया, खा, उठ उठ, खा.
या फरमात पडलोय प्रेमात सांग मी दिसतोय कसा.
अहो बाजूला करा बाजूला.
अगं बाया, लईच रोमॅन्टिक गाणं म्हणताय मामाजी आता.
अगं काय तुझ्या जीवाला हाड आहे का? काहीतरी काय बोलते सासरा आहे की. आ
जिभेला हाड असते तर बोलाय आलं असतं का?
मग आता काय बी कशी म्हणतेस तू?
हा,
आ
आता गाणीच ते तसली रोमॅन्टिक म्हणतात तर आता ह्या वयात असली गाणी म्हणल्यावर मा
मग रोमॅन्टिक अगं हाय त्यांना सवय म्हणून ते म्हणतात, पण तू काय बोलशील असं मी ऐकूनच घ्यायचं का तुझं?
आता काय बोलली तेव्हा?
आ आ मग म्हणते रोमॅन्टिक हाय काय मामाजी गाणं म्हणतात, तर त्यांना हाय आवड गाण्याची म्हणून बोलतात ना.
काय बी कशी बोलली तुम्हाला तर काय बाया भांडणाशिवाय नादच नाही.
नादच नाही. तू भांडल्यासारखं करते सगळं, तू भांडायची करते येते माझ्यापाशी, तशी तू येतच नाही.
तुमच्याकडे आली का? मी तुम्हाला काय बोलली का?
मग आता त्यांना बोलायची तुझी काय गरज होती का? काय बी बोलशील हा, काय बी बोलशील, चार माणसं ऐकायला बरे आहे की सून चांगली भांडाय येते.
अगं बाया, शेजा पाजारची माणसं म्हणतात सुनाच कांगारवळा कर.
हा काय शेजार पूजा तुला सांगते बर का एकदाच, मला असलं काय बोलायचं नाही. बघा बरं तुमची सून कशी बोलते मला चार माणसात ती. हा प्रत्येक वेळेला अशीच बोलत असते ती. काय तिचं हे झालंय एवढं?
अगं बाई, बघितलं का? शेजा पाजारची माणसं म्हणतात सुनाला कांगारवळा करतात आणि आमच्यात सासूच कांगारवळा करते.
तुझाच लय कांगारावळा आहे.
अ, कुठून आलाय? कुंभमेळ्यात हरवला काय? हा
काय मेंबर वाटाने ओळखलं नाही वय?
हा. अरे मी ओळखलंच नाही की.
हा, तेवढं त्या मांडीवरल्या उशीला मात्र नक्की ओळख चाल.
हो.
खरं सांगायचं तर दादा, संसाराचा खरं सांगायला कीट एवढा वीट आलाय ना, नको वाटतं हे संसार, नको काही नको.
हं. हा. तुमचं वय काय आहे?
वयाचं काय घेऊन बसलाय? हा,
ते म्हणतात ना, करून करून भागला आणि देवपूजाला लागला.
देवपूजेला लागू नाही तर काय लागू.
हा हा.
मला सांगा, लग्नाला आज वीस वर्ष झाली.
बर.
हा, बायको घरी नीट नांदत नाही.
हम्म. हा.
नांदते का?
बर.
नाही नांदत.
हा.
चार दिवस आणले की पाचव्या दिवशी माहेरी.
माहेरी. हा.
हा, बरं न सांगताच निघून जाते.
हम्म. बर.
मग काय उपयोग आहे त्यात?
मग काय बेल लावून जायला पाहिजे का तिने? हा.
त्याच्यासाठी जायचं ठरवले.
अ, कुशाल जावा, लय उशीर केला तुम्ही.
आईला म्हणजे मी भेटायला आलो, निरोप द्यायला आलोय, इतक्या
मग भेट की, ये की ये, भेटतो का? तुझे तुलाच माहिती आहे बाबा काय असेल ते, मला काय सांगू नको.
खरं बोलताय?
मग काय तर.
काय अगं पूजा, तुझं सदा भांडणाचाच मूड कसा असतो ग? बघा बघा कशी बोलती बरं तुमची सून. आ बघताय का नाही तुम्ही? का डोळे झाकून घेतल्या तुम्ही? आ आ
हायला, मला तर आता काय दिसत नाही.
काय कसं दिसत नाही तुम्हाला?
हा हो हो.
गंमतच वाटते सगळ्या गोष्टीची. माझी बहीण म्हणतच होती बाई की ही सून करू नको म्हणून. माझ्या लेकाला पण घेतलाच वडून पदराला बांधून ठेवलाच, तो पण माझा ठेवला नाहीस तू.
होय, तुमच्या आम्ही आल्यापासून आहे का तोंडात थोडा तरी गोडवा?
हो
हा,
काय झालंय गडव्याला?
थोडं तरी नीट बोलताय का?
काय बोलली नाही तुझ्या संग? तुझं सारखं भांडणच असत.
कसं त्या मामांनी आयुष्य काढलं असेल तुमच्या बरोबर ती काढू बाई.
काय सांगायचं सुनबाय, दिसायला दिसतोय मी धिपाड, पण या तुझ्या सासूने माझी पार पापडी करून टाकली बघ.
हा
केली असेल बाई, लय भांडकुदळ आहेत, एक दिवस नीट बोला नाही.
हा केली असेल. हे तुम्हाला सासऱ्याला सुनाला तेवढंच गावत माझ्याबद्दल काहीतरी कुटाणा करायला. माझी बहीण सांगत होती बाई ही सून करू नको म्हणून, मी लय मोठी चूक केली आणि ही सून केली.
किती किती तुम्हाला तोंड आहे, किती बडबडताय, किती वेळ झाला, नुसता कालवा लावलाय गावाचा.
हो हो मा माझं पोरग सुद्धा घेतलंस आणि पदराला बांधून ठेवलंच नाही. मा नाही माझ्याकडे येऊ दिलास त्याला.
कुठं पदराला बांधलंय
एवढी तर तू घराची घरफोड करतीस.
भांडकुदळ? तुम्ही का मी?
तूच तूच आहे भांडकुदळी, मी नाही.
तुम्ही तुम्हीच आहे.
चालली संध्याकाळच्या भाजीची तयारी. काय म्हणतीस?
काही नाही, काय म्हणायचंय,
का ग बाळा,
गावात तर काय लोकांचं चाललंय अहो, डायरेक्ट लोकच बदलायला लागलेत आता तर.
काय चाललंय? लोक बदलायला लागलेत म्हणजे असं काय घडलंय गावात?
काय घडलंय आता कळेल तुम्हाला.
आता कळ म्हणजे मला काय गावात राहून मारावं लावावं लागते का?
अहो, गावात लोक चेंज व्हायला लागले म्हणल्यावर आता काय करायचं, काय बोलायचं?
असा काय बदल झालाय गावात? अगं
जय बम बम बोले.
हे कुठलं महाराज आलं
काय सांगायचंय तुम्हाला, हे साधू संन्यासाचं रूप धारण झालं आपोआप.
बघितलं
आता रे देवा?
मोह मायाच्या झंझाळातून सुटका झाली माये बाप.
काय चाललंय काय?
आईला काय कळा नाही, तुम्ही ओळखलं नाही काय अजून मेंबरीन बाय?
कसलं असलं महाराज डायरेक्टच येऊन बसल्यात महाराज गेटच्या बाहेर.
मेंबरीन बाय भिक्षा मागायला नाही आलो.
आता रे देवा, मला नेमरीत बाय म्हणतात महाराज, हे बघितलं का
आईला अजून ओळखलं नाही बाई.
सपना? हे अण्णा दिसतात का ग?
ते अण्णाच आहेत, मी आता काय म्हणतो तुम्हाला,
अन्नाचे अन्नाचे मेंबरीन बाय, अख्खं गाव म्हणते तीर्थयात्रेला जावा, आग लावायचं काम लय झालं म्हणून म्हणलं चला. पण म्हणलं तीर्थयात्रेला गेलो तरी परत माघारी येता येते, त्याच्यापेक्षा कुठं तरी आपलं कैलास पर्वताकडेच जातो.
कुठे जायचं आता? काय तिथे जाऊन हे करायचं काय, जप करायचं का? जपाची माळ बी दिसा ना हातात.
काय नाही ते काय म्हणतात ते कमंडलू जपमाळ रस्त्यात भेटेल तसं घेऊ म्हणलं.
तो हा हा ती उद्राक्षाची माळ असते एवढ्या मोठ्या मोठ्या मण्याची जपाची,
जातो की तिकडं जे बोले करत भेटेल तेव्हा तिथनं तसा घेतो.
होय का? म्हणजे अण्णांचं बरं आहे आपलं,
बरे म्हणजे काय सांगायचंय तुम्हाला,
म्हणजे गावात सगळ्यांच्या लावून झालं, सगळ्याकडून उचकून झालं, आणि आता काय निघाल्या, मी ही करणार आहे, जप करणार आहे, मी ही करणार आहे, काय म्हणणार आहे, कुठली तरी विद्या प्राप्त करणार आहे, पर्वतावर जाऊन बसणार आहे.
जॉब करणार
बघितलं का ह्या अण्णांचं?
मी म्हणत नाही जप करायचं नाही, विद्या प्राप्त करायचं नाही, मला फक्त ह्या मोहमायाच्या झंझाळातून सुटका पाहिजे.
हा
मला फक्त त्याग करायचा आहे हो
कशाचा?
गावाचा आणि ह्या संसाराचा पण.
गावाचा त्याग करायची काय गरज आहे? संसार कवा आपला नीट चालला होता तेव्हा संसार संसार करताय.
कुंभमेळाला गाठतो.
आता खूप वेळा काढणार का?
मग काय करायचं?
आता काय स्वप्न अण्णांचं खरं दिसत ना मला बरं का.
काय खरं नाही
माझं कुणाला खरं वाटतच नाही, खरं दिसतच नाही बाबा.
तुमचं, खरं नसतेच तर काय वाटायचं?
मग काय तर
म्हणलं शेवटच्या क्षणाला चाललोय, अखेरचा निरोप.
अण्णांचं तर बघावतीच कौतिकच थोडं करावं झालंय आता बाया.
तुमचं काय खरं नाही.
आता कसं ते कुंभमेळ्याला जायचं, कुठं पर्वतावर जायचं निश्चित, कुठं कुठं जाणार आहे तुम्ही?
मेंबरीन बाई, तुम्ही पण संन्याशी होता की काय?
नाही नाही बाबा, आपण नाही संन्याशी होणार बाबा. आमचं ही बसल्यात ना पुण्याला जाऊन, ही कोण सांभाळायचं? आणि आमचा भाऊजी असं, पूजा ही अशी, सांभाळायचं कोणी ही सगळं? मी जर गेली तर सगळंच उन्हाळा होईल.
नाही, मला वाटलं का जाताय तुम्ही पण.
नाहीतरी आता उन्हाळा कडकच आहे की.
उन्हाळा हाय कडक, पण घराचा म्हणलं मी उन्हाळा.
असे होय.
हा काय म्हणताय आता?
मेंबर इन बाय, खरं सांगू का, तसं पाहिलं तर आहे ना, या संसाराचा त्याग करायचं ना जीवावर आले.
काय? हा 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 हा
हा, एवढं मोठं गाव, गावातली माणसं सगळी काय आपलीशी वाटत होती.
हा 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 हा.
हा, पण मी कुणाला आपलासा वाटा नाही
अहो अण्णा, तुमचं सगळं गुण चांगलं येतं, पण फक्त काडी लावता म्हणून सगळ्यांना तुम्ही नकोशी वाटत.
असं म्हणता.
आम्हाला तर तुम्ही चाललाय खरं, पण आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय लय.
हम्म. नक्की वाटतंय का?
मग काय तर
पण तुम्ही आतल्या तर मनात ना असं हास हास्याचे फुगे म्हणतात ना, फुटताना दिसतायत.
काय काय अण्णा बोलताय तुम्ही आता? बरं का, म्हणजे काय तुम्ही अण्णा खरं आम्हाला दुःख झालंय जाणार आहे ती.
काय दुःख नाही, मला माहितीये तुम्हाला लय आनंद. एक शेजारी चालला एवढ्यानीच बरं वाटतंय तुम्हाला.
अहो पण ती कसं आहे, रोज उठलं की बघायची सवय. आता तुम्ही दिसणार नाही, चुकल्यासारखं होईल.
येईल ना अधून मधून येईल ना, कुंभमेळा संपला की मी रिटर्न येईल.
म्हणजे परत अण्णा गावात येणार दिसतात.
येऊ म्हणजे नको यायला काय?
कशाला
म्हणजे तुम्ही तिकडे जाणार आहे तिकडे राहा.
त्यागच करायचा ना परपंचाचा त्यागच केला पाहिजे, नाही चाललं पाहिजे परत.
जाऊ दे, जातो बाबा, तुमच्या नादी लागण्यात मजा नाही.
या अण्णा बरं का काहीतरी खूळ डोक्यात घेतात आणि करत बस.
लय दोनच मिनिटं.
तुम्ही असं कसं बोलताय? पदराला बांधलंय म्हणजे ती काय लहान बाळ आहे व्हय पदराला बांधायला? हा, कळत नाही व्हय?
अगं पण त्याला येऊ दिलाय का आईकडे? येऊ देतीस का ते निघाल्यावर? एवढी तर तिखट मिरची आहे.
काही बोलताय, पटतंय का तुम्हाला? तुमचा संस्कार कसं आहे त्या पोरावर?
काय मा माझ संस्कार चांगलं इथं, पण तो सगळा बिघडावला.
तुम्हाला कळतंय का वळण लावायचं पहिल्यापासून? हा होय, मी म्हणलं काय बस इथं माझ्या माग पळत ये, मी म्हणल तिथं बस.
हा
हा
तसा केलंयच, बस तिथं बसन, उठ तिथं उठ.
कसं काय बरं? ती पहिल्यापासून संस्कार असतात मुलांना, आई बापाशी कसं वागायचं ती.
होय तर बायकोनी लावलेलं असत.
कसं जन्मल्यापासून बायको असती काय?
आता काना मागणी काना मागणी येते त्या तिखट होत्या त्या होत्या.
कस काय तिखट होत?
काय रस्त्याने बघतोय मी हे
कवापासून आहे
इतकं कडू झार वचन कशी काढतीस आणि कशी बोलतीस म्हणलं, किती ग तुझं बोलणं तरी आहे त्या सुईशी पेक्षा बी टोचतय ज्यादा.
कवापासून म्हणजे त्याला काय काळ आणि वेळ असते होय?
हा
सुई सुईपेक्षा वय तुमचं तर ती दाबनापेक्षा जास्त टोचत या बोलणं.
हो असले तर तुझं बोलणं आहे.
का रे, तोच हरी तोच नारायण, घरोघरी अहंकाराचा पोशिंदा खरी.
अहो महाराज बरं झालं तुम्ही आला ती.
मग
अहो काय तुम्हाला येतंय का तसलं काय बघाय बिगायला? ह्या बाईचं तोंड लय झेल चाललंय, तिचा ती खराटा फिरवा.
महाराज? कवापासून महाराज?
बघितलं का आता?
कवापासून म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
त्यांचं हिज ही करावायच लय बोलती यावं उलट पालट आणि लय झ्याल चालली आणि असं
काय करा
अहो
शब्द एक एक ना सुई सारखा टोचतो हिजा.
ह्यांचा तर दाबनासारखा टुसतो या. आता मी आली की
तुम्ही महाराज आलाय ना, तुम्ही माझा एवढा निवाडा करा, काय ते मी तुम्हाला सांगते.
हा निवाडा करा, तोंड पहिल्यांदा बंद करा, ते तोंड बघा तुमचं सकाळपासून चाललंय.
पहिलं मी सांगते ती तुमचं काय असेल ते मी करीन, पण तेवढं तिचं कामच करून टाका तुम्ही.
काय असेल ते?
हा तिची लय जीप चालली बघा चरा चरा.
अगो बाया म्हणजे माझीच चालली वय,
हाय का शब्द पडून देते का एकतरी?
म्हणजे माझीच जीभ चालली वय.
पडते का शब्द पडतोय का बघा तिचा.
आणि तुमचा होतोय का बंद?
हा मी मोठी आहे का ही मोठी आहे?
पण मोठ्यांनी अगोदर नीट बोलायचं असतं तेव्हा बारकं नीट बोलत.
हा तुम्ही सांगा महाराज मला कसं आहे का, कुणाचं चुकतंय कुणाचं नाही चुकत ती मला सांगा.
काय त्या महाराजांना कशाला मध्ये घेताय?
हो
आपलं भांडण चाललंय, ते काय करायच्यात महाराज?
तुम्ही अगं बाई ती महाराज आहेत, त्यांना देवाची थोडी तरी हे आहे.
हम्म काय आहे देवाचं?
हा म्हणून ती थोडं तरी देवाची चांगली गोष्टीच सांगत्यात. तुला काय अनुभव आहे
लावले तू महाराज महाराज महाराज.
मग?
कुठला महाराज? हा कुठला महाराज?
हा ठीक आहे.
अख्ख्या गावात आगी लावत फिरतो आणि हा महाराज आतापर्यंत तुला दोन गोष्टी त्यांनी सांगितल्यात का? त्या चांगल्या सांगितल्यात का? आणि म्हणे महाराज, कुठला महाराज तुम्ही?
पाटील, मोह मायाच्या झंझाळामधून
आणि ह्याच्या आधी आगी लावल्या त्या
ते का मी आगी लावलेलं नाही, खरं बोलून जे काय करायचं ते खरं बोललोय.
प्रत्येकाची घरं उद्ध्वस्त झाली, जे ते वाटा लागली. आणि आता म्हणतात ना ते काहीतरी म्हणे बघा, करून करून भागलो आणि देवपूजेला लागलो.
काय म्हण?
हा
आणि ठेवा विश्वास, ही करता का आणि ती करता का.
अगं काय झोपती, सूर्य उगावला तरी तुला कळतोय का? नवरा येतोय तेव्हा तुझ्या तोंडावली वाकळ वडतोया, तेव्हा तू उठतीयच. आ आणि म्हणे काय तर मी मी सकाळपासून मावळूस तर काम करते, उठल्यापासून चार वाजल्यापासून.
मग तुम्ही उठल्यावर मला नाश्ता देता काय?
नाश्ता तूच खातीस करून, माझं काय नडलंय तुला द्यायचं करून?
मग सगळं करती म्हणताय आता तर.
हो घरातलं कामच करते मी सगळं.
हे बाद झाली तुझी किरकिर, सकाळ संध्याकाळी तुझी किरकिर सारखी चाललेलीच आहे बघ.
का ती कशी बोलती ती नाही दिसत मग.
हा काय बोलते ती? अगं पण तुझं तोंड लय. ओ महाराज, तुमच्या पाया पडून सांगतो, काय झालं ना आता तुम्ही महाराज, या किरकिरीपासून मला दूर करा आणि जा बाबा हिला कुठतरी घेऊन, नको आपल्याला ही.
हा काय झालं की
लय रोज भांडणं, रोज भांडणं, वैतागला जीव वैतागला.
कुठं घेऊन जावा पाटील? वैतागला जीव नाही पाटील.
हो.
काय सांगताय आणि काय म्हणताय राव? ही गाभाड हा
अरे कशाचं ढबळ ही कसं नाही ना,
नाही त्या देवाला पचणार नाही आणि दर त्या मानवाला पचणार नाही.
तू पळ तू पळ इथून.
आजी आता काय झालं?
अगं अगं काय झालं काय झालं काय झालं?
वय हा पडले का? कशी लागलं ग तुला बाया? हा ये इकडे इकडे इकडे, कुठं लागलं? कुठं लागलं वय? अगो बायला माझ्या, तुला पळायची काय ही होती? हा कुठं लागलं ग बाया तुला?
अयो, काय झालं?
काय झालं? कुठं लागलं तुला?
अगो बाय, लागलं का काय?
मी म्हणते पूजा, एक काम कमी करत जा. तुझ्या आईबापाने नसती भांडाई सोडली माझ्याकडे, पोरांच्या लक्ष नाही काय नाही तुझं. हा किती लागलंय पुरीला? कुठं लागलं ग बाया तुला? कुठं लागलो माझ्या चिवळाला? कुठं लागलो? कशी पडली ग बाया तू? हा उडी मारली वय, उडी मारली वय माझ्या बाईने.
काय झालं सुनबाई?
काय नाही अहो मामाजी, मुलीसाठी माझा जीव कासावीस होतोय, माझ्याही पेक्षा त्या आजीचा जीव नातीसाठी कासावीस होतोय.
त्या दोघींनी एवढी भांडणं केली, पण शेवटी आईचा जीव मुलीसाठी आणि आजीचा जीव नातीसाठी, किती ह्या दोघींची माया आहे.
बघितलं वहिनी, आजीचा जीव नातीसाठी किती पळतोय. हा, आणि तुम्ही खुशाल बांधताय त्यांच्याशी राव.
हो मग काय, मीच भांडते. आणि ही सॉंग कशासाठी तुम्हाला?
आईच्या गावात बाराच्या भावात तू म्हणलं तसंच झालं.
तुला सांगितलं होतं की मी लय दिवस नाही चालत तुझं हे असलं.
काय नाही म्हणलं, आता ही संसाराला कंटाळून आपलं हे तरी करावं, पण ही पण काय आपल्या लायकीचं नाही बाबा.
हा आता ही मिटवायला आला होता का तू हे असला परिधान करून वेश?
याला बावड्या काय पण बोल नका.
हा तुला कालच सांगितलं होतं मी.
काय पण म्हणजे आता ही दिसतंय की हातात घेतलेलं.
म्हणजे बावड्या तू काल बोललेला विसरला वय.
काय
वहिनी तुम्हाला म्हणून सांगतो.
हा काय बोलले?
काय खरं काय बोलले नाही नको सांगायला, परत तुम्ही भांडचाल.
सांगा सांगा, आता म्हणताय सांगतो ना, आता म्हणताय लगेच नको सांगतो.
काय काय म्हणलो सांग, बघतो तुझ्याकडे काय म्हणलो मी.
हा काय बोलतो म्हणजे? अहो तुम्हाला सांगतो, त्यांना मग सहज म्हणलं, विचारलं, म्हणलं बावड्या तुझ्या वहिनीची जर मैत्रीण असेल तर तू कुणाला काय म्हणशील?
हम्म
तर तो कसा म्हणतोय माहितीये का, बायकोला डाईन म्हणेल, मैत्रिणीला तिच्या डार्लिंग म्हणेल म्हणला.
हम्म
म्हणजे तुझी सवय काय जात नाही गाड्या दिसत.
जाऊ दे बाबा.
हा
काय म्हणला तुम्ही? खरंय का ते अण्णा बोलतात ती?
जा पाणी घेऊन ये थंड पैकी मस्त गार.
आता अजिबात पाणी सुद्धा देत नसते. जावा तिकडं, कोण डार्लिंग आहे तिकडं, अजिबात पाणी बिणी मिळणार नाही तुम्हाला आता.
बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बाप कमाई सगळी फुकीन, आप कमाई सगळी विकीन, अंधार रातीचा मी राजा हाय की. ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी, ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी.